स्टार्ट. बघा, दादरा ताल हा किती? 6 मात्रेचा दादरा ताल आहे. त्याच्यामध्ये 2 विभाग आहेत आणि पहिल्या मात्रेवर टाळी आणि चौथ्या मात्रेवरती काल आहे. आणि त्याचे बोल आहे दादरा तालाचे धा धी ना, धा धिन ना. अशा प्रकारे आपण म्हणायचे आहे. हातावर टाळी करूया सर्वांनी. तबल्यावरची पण तुम्ही लगेच वाजायला सुरुवात करा. 1 2 3 स्टार्ट. धा धिन ना, धा धिन ना. सगळे करा. धा धिन ना, धा धिन ना, धा धिन ना, धा धिन. वाजवा. धा धिन ना, धा. दुप्पट. धा धिन ना, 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 धा धिन. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात केरवा ताल. केरवा तालाची मात्रा आहेत 8. लगेच तुम्हाला हे झालेच रिव्हिजन परत आलं का लक्षात? 8 आहेत. त्याचे विभाग आहेत परत 2, 4 4चे. पहिल्या मात्रेवरती टाळी आहे आणि पाचव्या मात्रेवरती काल आहे. आणि त्याचे बोल आहेत धागे नती नक धी न. सगळ्यांनी लगेच आपण म्हणूयात. तुम्ही हातावरती म्हणा, तबल्यावरती बोल लगेच. 1 2 3 स्टार्ट. धा गे न ती न क धी न. म्हणा. धा
गे न ती
न क. बोट उचलायचं. धा गे न ती न क धी. असं बोट उचलायचं. धा गे न ती न. दुप्पट. धा गे न ती न क धी. धा गे न ती न क धी. धा गे न ती न क. शाबास. सगळ्याला आलं पाहिजे. धा गे न ती न क धी न. एक पण. धा गे न ती न क धी न. धा गे न ती न क धी. हे आपलं ताल विभागामधले 2 होते. दररोज 2 2 घेऊयात आपण. हा, आता आपण इथून ठीक आहे, तुम्ही सराव करा. आता आपल्याला रविवारी आपल्याला हे आहे मराठी साहित्य संमेलन. चांगले चांगले मुली आपण साहित्य मराठी गीत म्हणायचं आणि तुम्ही दोघे थोडंसं त्यांना हे साक्षी नाही नाही दररोज काय हे जे दोघे कंटिन्यू दोघे.
जास्तीत जास्त कशी एकत्र केली? गेले मित्रांनो मी.